नमस्कार. परदेशात आपल्या वडिलांचे फाईव्ह स्टार हॉटेल आहे आणि तेही प्रचंड पैसेवाले आहेत असं चित्र निर्माण करणाऱ्या देविकाचं आता स्वप्नच जणू भंगलेलं असतं, कारण तिच्या नवऱ्याला म्हणजेच पंकजला स्पष्टपणे सत्याने सगळं सत्य उघड करून सांगितलेलं असतं की अरे फुसक्या, ज्या जोरावर तू शहाणपणा करतोयस ना की उद्या तुझ्या सासऱ्याच्या नंतर त्या फाईव्ह स्टार हॉटेलचा मालक तू होशील. अरे फुसक्या, फाईव्ह स्टार हॉटेलच्या बाहेर दाराबाहेर तू बसून भीक सुद्धा मागू शकत नाही, अशी अवस्था आहे रे तुझी. असं म्हटल्यावर मात्र पंकज म्हणत असतो, मम्मी हे काय बोलतोय हा? त्यावर लगेचच आता पनवती असं म्हणत निरुपा म्हणत असते, काही येडाबेडा झाला की काय तू? त्यावर लगेचच आपण पाहतोय सत्या म्हणत असतो, निरुपा जरा गप्प बसशील ना तरच ते चांगलं आहे तुझ्यासाठी, लक्षात ठेव. आणि अशातच आपण पाहतोय फायनली आता निरुपाही सत्या नेमकं काय म्हणत आहे हे ऐकण्याचा प्रयत्न करत असते. सत्या म्हणत असतो, बाप या निरुपाला तर काही कळणार नाही आणि काही कळलं देखील तरी ती ऐकून घेणार नाही, कारण तिला असं काहीतरी वेगळंच ऐकायची सवय नाहीये ना. आणि अशातच आता सत्याचे वडील म्हणत असतात, सत्या अरे सत्यजित काय म्हणायचंय काय तुला, काहीतरी स्पष्ट बोल. आणि अशातच आपण पाहतोय फायनली आता सत्यजित म्हणत असतो, बाप अरे या पोरीने फसवलंय, या पोरीने आपल्या निरुपाला फसवलंय, आपल्या पंकजला फसवलंय. हे वाक्य ऐकताच लगेचच आता पंकज म्हणत असतो, मम्मी काय बोलतोय हा? आणि अशातच आपण पाहतोय सत्या म्हणत असतो, अरे बबड्या अजून तुला कळलं नाही, ही गोडी गोडी पोरगी तुला येडं बनवते, येडगावला जाऊन पेढा खाते ती. अरे तिचा बाप बाहेरगावी नाहीच आहे, जणू तिचा बाप या जगातच नाहीये. सांग मला, जो जगातच नाहीये त्याचे फाईव्ह स्टार हॉटेल कसे काय असतील? हे वाक्य ऐकल्यावर निरुपाला एकच धक्का बसतो. लगेचच आता ती म्हणत असते, म्हणजे म्हणजे या पोरीने आम्हाला फसवलं की काय? आणि अशातच आता देविकाला कळून चुकतं की आपलं भांड फुटलेलं आहे. योग्य वेळी माफी मागून मामला सलटवण्याचा प्रयत्न आता ती सुरू करत असते. लगेचच आता ती वागते आणि म्हणत असते, आई मला माफ करा, चुकलं चुकलंय माझं, मला आता कळून चुकलंय की असं वागायला नको होतं, पण कसं आहे ना आई, तुमच्यासारखी प्रेमळ आई आणि असा गोड नवरा मला गमवायचा नव्हता. त्यावर लगेचच आता निरुपा म्हणत असते, म्हणजे हा पनवती जे काही बोलतो ते खरं आहे, तू करोडपती नाही आहेस, तुझा बाप पैसेवाला नाही आहे. त्यावर मात्र आता देविका हलकीच मान हलवते आणि म्हणते नाही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र निरुपाला जणू हार्ट अटॅक यायचा बाकी असतो. आणि अशातच आता पंकज धापकन खाली बसतो. तो म्हणत असतो, म्हणजे म्हणजे मला पुन्हा आता काम शोधावं लागणार, मला पुन्हा आता काम करावं लागणार, मम्मी मी आता काय करू, मी तर मोठमोठी स्वप्न पाहिली होती, मोठमोठ्या आलिशान गाडीतून फिरीन, मम्मी आता काय करू, असं तसं आता हा पंकज करत असतो. कारण त्याला कळून चुकलेलं असतं की जणू आपल्याला खूप मोठी लॉटरी लागलेली आहे, पण एन मोमेंटला ती लॉटरी कॅन्सल झालेली आहे किंवा काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे असं चित्र आता या पंकज समोर असतं आणि पंकज खूपच डिप्रेशन मध्ये गेल्यासारखं चित्र निर्माण झालेलं असतं. देविका लगेचच म्हणत असते, पंकज पंकज प्लीज मला माफ कर, मी तुझ्यावर खूप प्रेम करते, खरंच सांगते मी, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. त्यावर लगेचच पंकज आता देविकाला चक्क लाथाडतो आणि म्हणत असतो, लांब हो माझ्यापासून, तू प्रेम करते म्हणे, तुझं प्रेम काय करायचंय, चाटायचंय? अगं तुझ्या बापाकडे खूप पैसा आहे, फाईव्ह स्टार हॉटेल आहेत, हे सगळं पाहून तर मी तुझ्याशी लग्न करायला तयार झालो. हे वाक्य ऐकल्यावर मात्र देविकाला आणखीनच धक्का बसतो. देविका मनातल्या मनात बोलते, ऍक्च्युअल मध्ये चूक माझीच आहे, मीच पंकजच्या मनात नको नको ते एक भलं मोठं साम्राज्य उभं केलं आणि आज त्या साम्राज्याचं जणू चकनाचूर झालं आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता निरूपाला तर तोंडातून शब्द फुटत नसतात, लगेचच ती बोलू लागते, लुटले मी लुटले, आता मी काहीच करू शकत नाही, मी हिला पनवती आणि याला फुलवाली वगैरे बोलायची, आज आमची अवस्था अशी आहे. त्यावर लगेचच आता सत्याचे वडील म्हणत असतात, निरूपा काळजी करू नकोस, ते जाऊ दे, तिच्याकडे काय बी नसलं तरी आपल्याला काही कमी नाहीये, ती पोरगी किती गॉड आहे बघ, ते कमी आहे का आपल्यासाठी? आणि अशातच आपण पाहतोय फायनली आता निरूपा म्हणत असते, तुम्ही गप्प बसाव, तुम्ही कसलं माझं सांत्वन करताय, काय सांगताय तुम्ही मला, हा शेवटी माझं करोडपती बनायचं स्वप्न स्वप्नच राहिलं ना. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब अहो कसला विचार करताय तुम्ही, या जमान्यामध्ये दुसऱ्याचा हडपायचा विचार सोडून स्वतः कसं कमवायचं आणि आपण आपल्या आपल्या परीने पैसा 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 कमवायचा याचा विचार करायला हवा. आणि अशातच आपण पाहतोय पंकज आता जणू तिथून बाहेर जात असतो, त्याच वेळेला देविका त्याला अडवते आणि लगेचच पंकजने देविकाला धरलेलं असतं आणि समोरच्या टेबलावर भिरकवलेलं असतं. ते पाहून मात्र आता मीरा खूपच चिडते आणि लगेचच आता भिरकावलेल्या देविकाला ती सावरते आणि म्हणत असते, देविका काळजी करू नकोस तू, मी आहे तुझ्या संग. हे वाक्य ऐकल्यावर देविकाला जणू आता खूपच मोठा आधार वाटत असतो. आणि अशातच आपण पाहतोय फायनली आता कधी न बोलणाऱ्या मीराने चक्क पंकजला खडसावलेलं असतं. मीरा म्हणत असते, पंकज भाऊजी एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला काय वाटलं ही जी देविका आहे दुसऱ्याच्या घरात आली म्हणजे काय हिची किंमत नाही का? असं नाही हा, पुन्हा जर तुम्ही तिला लाथाडण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, बायको आहे ती तुमची. असं आता स्पष्टपणे मीराने सगळ्यांसमोर पंकजला खडसावलेलं असतं आणि पंकज मात्र ठोंब्यासारखं सगळं पाहत असतो.
त्यावर मात्र आता सत्या म्हणत असतो, ए फुसक्या, काही लक्षात आलं का तुझ्या? यापुढे जर देविकाशी चुकून बी काय उलट सुलट वागण्याचा प्रयत्न केलास तर मात्र उभा फोडीन तुला मी. त्यावर मात्र आता लगेचच निरूपा म्हणत असते, काय रे पनवती, या खोटारड्या मुलीची बाजू का घेतोयस तू? त्यावर लगेचच आपण पाहतोय फायनली आता सत्या म्हणत असतो, तुझा पोरगा बी काय धुतलेल्या तांदळासारखा नाहीये, तो पण एक नंबरचा फसवणूक करणाराच माणूस आहे ना. मग बरोबर फसवणूक करणाऱ्या बरोबर फसवणूक करणारी मुलगी शोभून दिसते. आता या मुलीचं चुकलं होतं मान्य आहे आपल्याला, पण तिची ही मजबुरी समजून घेतली आहे. तिला फक्त लाथाड्याची चूक कराच तुम्ही, नाही तुमच्या दोघांच्या ह्याच्यावर फटके जर बाहेर काढलं ना तर नावाचा सत्या नाही मी. आणि अशातच आपण पाहतोय फायनली आता निरूपाने कपाळावर हात मारलेला असतो आणि तेवढ्यात सुधाकर म्हणत असतात, हे बघ निरूपा, एक गोष्ट लक्षात ठेव, आपल्याला कसंही करून आपलं जर हे कुटुंब सावरायचं असेल तर दोघांना खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे. त्यावर मात्र आता मीरा म्हणत असते, सत्यजित चला ना आपण आता घरी निघूया. आणि लगेचच आता सत्यजित आणि निरूपा, प्रेमा सगळेच तिथून घरी निघत असतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? आता तर या देविकाचं सत्य सगळ्यांसमोर आलं आहे, पण अजूनही त्या राजवीर नावाच्या गोड मुलाचं अजून सत्य कोणाही समोर आलेलं नाहीये. जेव्हा त्या राजवीरचं सत्य निरूपा समोर येईल, पंकज समोर येईल, तर निश्चितच त्या निरूपाच्या मनावर एक आभाळ कोसळणार आहे आणि ती अक्षरशः आपलं डोकं दगडावर नाही तर निश्चितच कुठेतरी आपटण्याचा विचार नक्कीच करेल. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.